गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचे काम वेळेत पूर्ण महापालिका सौरभ राव यांनी दिले निर्देश ठाणे महापालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन या नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू करण्यात आले आहे कंत्राटदाराने हे काम विहित मुदतीत पूर्ण करावे असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत वास्तू लवकरात लवकर रसिक आणि नाट्यकर्मी यांच्यासाठी खुली व्हावी अशी अपेक्षाही आयुक्त राव यांनी व्यक्त केली एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये बांधण्यात आलेल्या रंगायतांची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये प्रथम मोठ्या प्रमाणावर दुरुस्ती करण्यात आली होती त्यानंतर आता सव्वीस वर्षांनी नूतनीकरण होत आहे ऑक्टोबर महिन्यात नूतीकरणाचे काम सुरू झाले असून नव्वद दिवसांच्या अवधीत हे काम पूर्ण होणे अपेक्षित आहे या कामाच्या सद्यस्थितीची पाहणी आयुक्त राव यांनी बुधवारी सायंकाळी केली त्यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा उपायुक्त उमेश बिरारी उपनगर अभियंता विकास ढोले व शुभांगी केसवानी कार्यकारी अभियंता भगवान शिंदे आदी उपस्थित होते गडकरी रंगायतांमधील सुधारणा करताना रंगायतांचे पण जपले जाणार आहे तसेच काळानुरूप अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत कलाकार आणि रसिक या दोघांनाही सुखद अनुभव मिळेल हा उद्देश नजरेसमोर ठेवून रंगायतांचे नूतनीकरण केले जात आहे नूतनीकरणात प्रामुख्याने मुख्य वास्तूचे मजबूतीकरण तालीम हॉलचे नूतनीकरण मुख्य प्रेक्षागृहातील संपूर्ण आसन व्यवस्था बदलणे रंगकर्मी यांच्यासाठी असलेल्या ग्रीन रूम मध्ये आवश्यक सुधारणा रंगमंच फ्लोरिंग अद्ययावत करणे वातानुकूलित यंत्रणेत सुधारणा शौचालयांचे संपूर्ण अद्ययावत अद्ययावतीकरण आदी कामांचा समावेश आहे नाट्यकर्मींशी चर्चा करून या कामांची रूपरेषा ठरवण्यात आली आहे आयुक्त राव यांनी मुख्य रंगमंच प्रेक्षागृह प्रवेशद्वार यांच्या कामाची पाहणी केली रंगायतांच्या प्रवेशद्वाराची रचना करावी असे सूचना राव यांनी केली तसेच आसन व्यवस्था करताना प्रेक्षकांची सोय लक्षात घेऊन के निवड केली जावी असेही त्यांनी स्पष्ट केले ध्वनी यंत्रणा वातानुकूल यंत्रणेची व्यवस्थित तपासणी करण्यात यावी असेही त्यांनी सांगितले मुख्य वास्तूच्या सुशोभीकरणासोबतच वास्तूच्या बाहेर असलेला भागही सुशोभित करण्यात यावा यावर योग्य पद्धतीची विद्युत रोषणाई केली जावी असेही आयुक्त राव म्हणाले